मुंबईमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. काही मुलांना ओलीस ठेवण्यात आलं आणि त्यानंतर संबंधित व्यक्तीने एक व्हिडिओ जारी केला. यानंतर लागलीच पोलिसांनी पवई येथील आर ए स्टुडिओ, जिथे मुलांना जवळपास सतरा मुलं आणि दोन पालक यांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं, तिथं पोहोचले. या सगळ्या प्रकरणामध्ये गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये जो संबंधित गुन्हेगार आरोपी जे कोई जे कोणी होता, रोहित आर्य नावाचा व्यक्ती, हा मृत्युमुखी पडला. परंतु हे सगळं संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, त्या व्यक्तीचं म्हणणं नेमकं काय होतं, त्यांनी का इतक्या मुलांना ओलीस ठेवलं, हे सगळं घडेपर्यंत पोलीस काय करत होते आणि हे सगळं घडण्यामागे नेमकं कारण काय, या इत्थंभूत गोष्टींची माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर Subscribe केलं नसेल तर या चॅनलला नक्की Subscribe करा. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, केसरकर साहेब शिक्षण मंत्री असताना हा जो रोहित आर्य नावाचा व्यक्ती आहे, यांनी एका प्रोजेक्टमध्ये आपला पैसा गुंतवला. कोट्यावधींचा पैसा यांनी कर्ज घेऊन गुंतवला. परंतु आज उद्या आज उद्या करत करत या व्यक्तीला त्या पैशांचा मोबदला मिळाला नाही आणि नंतरच्या काळामध्ये सरकारच बदललं. एकूणच या व्यक्तीने कर्ज घेऊन गुंतवलेला पैसा हा पूर्णतः अडकला. तसं जर विचार केला तर हाच व्यक्ती व्यवस्थेचा शिकार आणि व्यवस्थेचाच बळी आहे. फक्त त्यांनी जो मार्ग निवडला तो अत्यंत चुकीचा आणि धोकादायक मार्ग होता, हे मात्र नक्की. मग या व्यक्तीला पैसे न मिळाल्यामुळे यांनी आत्महत्या करण्याऐवजी एक नवीन मार्ग शोधला. तो कोणता? तर त्यांनी वेगवेगळ्या लोकांना आपल्या वेब सिरीजसाठी, आपल्या सिरियलसाठी, ऍक्टिंगसाठी बोलवलं. त्यातून त्यांचं शॉर्ट लिस्ट केलं आणि त्यापैकी सतरा मुलं आणि त्यांना सोडताना आलेले दोन पालक असे एकोणीस लोक पवई येथील आर ए स्टुडिओमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर या व्यक्तीने, रोहित आर्यनी त्यांना डांबून ठेवलं. डांबून ठेवल्यानंतर त्यांनी एक व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये तो म्हणतोय की माझे काही प्रश्न आहेत आणि मला त्याचे उत्तर हवे आहेत. माझी पैशांची डिमांड नाहीये, खूप मॉरल इथिकल डिमांड माझी आहे आणि या व्यवस्थेला मला काही प्रश्न विचारायचे आणि यासाठी मी काही लोकांना डांबून ठेवलेलं आहे, ओलीस ठेवलेलं आहे, असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये दावा केला. अर्थात थोड्या वेळातच तिथे मुंबई पोलीस पोहोचले, एन एस जी कमांडो पोहोचले आणि कारवाई सुरू झाली. या कारवाईमध्ये या व्यक्तीचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. येणाऱ्या काळामध्ये हे प्रकरण नेमकं काय होतं, त्याने पैसा कुठे गुंतवला होता, त्याला नेमका धोका कुणी दिला, त्याला हे सगळं करायला या व्यवस्थेने कसं भाग पाडलं, या सगळ्या गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतीलच. परंतु त्या एकोणीस लोकांची सुटका मात्र आपल्या मुंबई पोलिसांनी केली आणि या महाराष्ट्राचा जीव भांड्यात पडला. परंतु यामध्ये हा रोहित आर्य जो डिप्रेशनमध्ये गेलेला होता, ज्याचा मानसिक स्थिती ढासळलेली होती, याचा मात्र मृत्यू झाला. व्यवस्थेचा शिकार बनत असताना एखादा व्यक्ती कुठल्या थराला पोहोचतोय याचा एक उत्तम उदाहरण हा रोहित आर्य येणाऱ्या काळामध्ये ठरणार आहे. अर्थात आज जरी या मुलांची सुटका झालेली असेल तरी येणाऱ्या काळामध्ये असे रोहित आर्य घडू नये याचा विचार शासन आणि प्रशासन करणार आहे का, हा स्पष्ट सवाल गोष्ट छोटी डोंगरा एवढीच्या माध्यमातून आम्ही सरकारला विचारतोय. येणाऱ्या काळामध्ये हे असले जर प्रकार जर झाले तर त्या निष्पाप मुलांचा काय याच्यामध्ये रोल होता, त्यांचा काय असा गुन्हा होता, त्यांचं काय पाप होतं की ज्यांना यातून जावं लागलं. आणि जर योग्य वेळी पोलिसांची कारवाई जर झाली नसती आणि यातल्या एखाद्या निष्पाप मुलाचा जर जीव गेला असता तर याला जबाबदार कोणाला धरायचं, हा सुद्धा प्रश्न या सगळ्या गोष्टीतून तयार होतोय. अर्थात आपण अजून एक दोन दिवसांनी यावर सविस्तर चर्चा, सविस्तर व्हिडिओ बनवूच. तत्पूर्वी मुंबईचं प्रकरण हे शून्यापासून एन्काउंटरपर्यंत अशा पद्धतीने होतं. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर Subscribe केलं नसेल तर या चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.